Mukabla news twenty four digital माध्यमातील एक विश्वसनीय नाव.
yavatmal जिल्ह्यातील सर्व सातही विधानसभा मतदारसंघात तेवीस नोव्हेंबर रोजी मतमोजणी. मोबाईल व इलेक्ट्रॉनिक उपकरणास बंदी. केंद्रावर सीसीटीव्ही कॅमेरा, व्हिडिओग्राफी. टपाली मतपत्रिकेद्वारे मोजणीस सुरुवात. केंद्राच्या परिसरात प्रतिबंधात्मक आदेश लागू. मतमोजणीस सहकार्य करण्याचे जिल्हाधिकाऱ्यांचे आवाहन. yavatmal जिल्ह्यातील सर्व सातही विधानसभा मतदारसंघात दिनांक तेवीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजीच्या सकाळी आठ वाजतापासून मतमोजणी होणार आहे. प्रथम टपाली मतपत्रिका मोजल्या जातील, त्यानंतर मशीनचे मतदान फेरीनिहाय मोजले जाणार आहे. मतमोजणीची प्रक्रिया शांततेत पार पाडण्यासाठी प्रशासनाच्या वतीने सर्व तयारी करण्यात आली आहे. जिल्ह्यातील प्रत्येक केंद्रावर सीसीटीव्हीची निगराणी राहणार असून मोजणीचे व्हिडिओ चित्रीकरण केले जाणार आहे. वैद्यकीय पथक, अग्निशमन व्यवस्था ठेवण्यात आली आहे. भारत निवडणूक आयोगाच्या वतीने प्रत्येक विधानसभा मतदारसंघासाठी स्वतंत्र मतमोजणी निरीक्षक नेमण्यात आले असून त्यांच्या उपस्थितीत मोजणीची प्रक्रिया पार पडेल. प्रत्येक विधानसभा मतदारसंघात प्रत्येकी चौदा टेबलवर मोजणी होईल. याप्रमाणे निवडणुकीच्या फेऱ्या पार पडतील. टपाली मतमोजणीकरिता मतदारसंघनिहाय टेबलची संख्या निश्चित करण्यात आली आहे. मोजणीसाठी मतमोजणी अतिरिक्त सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी, मतमोजणी पर्यवेक्षक, मतमोजणी सहाय्यक तसेच सूक्ष्म निरीक्षक देखील नेमण्यात आले आहे. या सर्वांना प्रक्रियेचे प्रशिक्षण देण्यात आले आहे. मतमोजणी कक्षात उमेदवार, उमेदवारांचे निवडणूक प्रतिनिधी तसेच मतमोजणी प्रतिनिधी यांना मोबाईल, स्मार्टवॉच, कॅल्क्युलेटर यासारखे इलेक्ट्रॉनिक उपकरणे नेता येणार नाही. मतमोजणी केंद्राच्या सभोवती तीन स्तरीय सुरक्षा उभारण्यात आली आहे. केंद्राच्या केंद्रीय सशस्त्र पोलीस दल, राज्य राखीव पोलीस दल आणि स्थानिक पोलिसांचा बंदोबस्त आहे. सर्व ठिकाणी सकाळी उमेदवार किंवा त्यांच्या प्रतिनिधींच्या उपस्थितीत मतदान यंत्रे असलेली स्ट्रॉंग रूम उघडण्यात येतील. याबाबत सर्व उमेदवारांना निवडणूक निर्णय अधिकारी यांच्यामार्फत सूचना देण्यात आली आहे. सकाळी बरोबर आठ वाजता टपाली मतपत्रिका मोजणीस सुरुवात होईल. त्यानंतर इलेक्ट्रॉनिक वोटिंग मशीनच्या मतांची मोजणी केली जाणार आहे. मतमोजणीची प्रक्रिया शांततेत पार पाडण्यासाठी मतमोजणी केंद्राच्या सभोवती प्रतिबंधात्मक आदेश लागू करण्यात आले असल्याचे जिल्हाधिकारी तथा जिल्हा निवडणूक अधिकारी यांनी दिनांक बावीस नोव्हेंबर रोजीच्या सायंकाळी अंदाजे पाच वाजताच्या सुमारास कळविले आहे.
Mukabla news twenty four digital माध्यमातील एक विश्वसनीय नाव.